हाय फ्रेंड, मी Jayshri Bhalerao. माझ्या चॅनलमध्ये खूप खूप तुमचं मनापासून स्वागत करते मी. आज आपण वाटाणे भात बनवणार आहे. मी मी दोन बटाटे घेतलेले आहे आणि टोमॅटो आणि कोथिंबीर आणि कांदा, अद्रक आणि चार पाच मिरच्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि वाटाणे. आणि एकदम साधे सिंपल दहा मिनटात होणारी रेसिपी आहे तिखट भात, वाटाणे भात. आणि आता मस्त मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढईमध्ये दोन तीन वरगळे तेल टाकणार आहे चमचे, आणि त्याच्यात जिरे आणि मोहरी टाकणार आहे आणि कांदा टाकून देणार आहे. छानपणे आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा आणि मिरच्या पण टाकून देणार आहे. मिरच्या आणि कांदा एकदम छानपणे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अगोदर भाजून म्हणजे तळून घ्यायचा आहे. एकदम छानपणे लालसर होईस्तोवर आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला लसूण ठेसून टाकायचा आहे. त्याच्यामध्ये मी लसूण ठेसून घेतला आहे आणि त्याच्यामध्येच अद्रक किसून टाकायचं आहे आपल्याला. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे तिखट भात, वाटाणे भात. कांदा छानपणे आपला तळलेला आहे, फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी वाटाणे आणि टमाटे आणि वाटाणे कोथिंबीर सगळं टाकून देणार आहे. ते पण छानपणे आपल्याला त्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. एकदम लालसर होईस्तोवर तर आपल्याला तळून घ्यायचं आहे. आणि मी मीठ टाकून देणार आहे. मीठ टाकल्यानंतर हळद टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि सगळं मीठ टाकल्यानंतर आपल्याला छानपणे परतून घ्यायचं आहे. एकदम लाईट नव्हती आमच्या घरी, आत्ता लाईट आली, त्यामुळे थोडा एकदम छानपणे स्पष्टपणे दिसायला लागलं माझा कॅमेरा. <laughs> आणि आता आपण त्याच्यामध्ये सुहानाचा मसाला टाकून घेतला आहे मी आणि हळद पावडर घेतलेली आहे टाकून आणि छानपणे आपल्याला परतून घ्यायचा आहे. कमी गॅस का केला आहे होता मी. परत आता वाढवून आणि एकदम छानपणे मी तांदूळ धुवून घेतलेले आहे दोन तीन पाण्यामध्ये आणि छानपणे आपल्याला तांदूळ धुवून टाकल्यानंतर परतून घ्यायचं आहे. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. कधी एखाद्या टायमाला आपल्याला कंटाळा आला, संध्याकाळी जर नॉर्मल आपल्याला भात करू वाटला, एकदम झटपट होणारा दहा मिनटामध्ये होणारा भात आहे. एखाद्या टायमाला आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा जर आला तर आपण आरामशीर हा तिखट भात, वाटाणे भात बनवू शकत आहे. दहा मिनटात होणारी रेसिपी आहे, खूप छान.
आणि मी तीन ग्लास पाणी टाकलेलं आहे. आपल्या भाताला छानपणे उकळी आलेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मोकळा सुटसुटीत होतो हा भात. वाटाणे भात पण म्हणताय याला. आणि बघू शकता तुम्ही किती एकदम मोकळा सुटसुटीत झाला. आणि पाच मिनटं आपल्याला कमी गॅसवर ठेवून द्यायचा आहे. पाच मिनटं मी ठेवलेला होता. एकदम मोकळा सुटसुटीत भात झालेला आहे. रेसिपी आवडली तुम्हाला वाटाणे भाताची भाताची तर एक लाईक करा, सबस्क्राईबर करा, छान छान कमेंट करा. आपला भात खाण्यासाठी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि आपली रेसिपी तयार आहे, बघू शकता तुम्ही.